Audio Jungle.
चला रोल.
Rolling rolling.
राजे, आज तुम्ही तुमच्या मंत्रालयातील दालनाचा ताबा घेतला आणि विभागीय बैठका सुद्धा घेतल्या अधिकाऱ्यांसोबत. अ, काय नेमकं या बैठकीमध्ये झालं, काय आदेश दिले?
आज खातेवाटप झाल्यानंतर आम्ही नागपूरवरनं मतदारसंघातच गेलो होतो आणि मतदारसंघातून मी रात्री मुंबईमध्ये आलो आणि आज माझ्याकडे जे विभाग आहेत त्या विभागांचा मी रितसर पदभार मला उपलब्ध असलेल्या कार्यालयामधनं या ठिकाणी पदभार
शंभूराजे बोलताय.
थोडा हलका सर.
स्वीकारला. माझ्याकडं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिकांचं कल्याण हे तीन विभाग दिलेले आहेत. मी आज पदभार स्वीकारताना अत्यंत साध्या पद्धतीनं तो स्वीकारला, कारण दुखवटा आहे पूर्ण देशामध्ये माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग साहेबांचा, आणि त्याच्यामुळं काम सुरू तर केलं पाहिजे म्हणून केवळ मी साध्या पद्धतीनं पदभार स्वीकारला. आज पहिल्या बैठकीमध्ये तिन्ही विभाग विभागांची रचना ही या ठिकाणी मी समजावून घेतली. पर्यटनाच्या विभागाचा आढावा घेत असताना पर्यटनाला महाराष्ट्रात खूप अजून संधी आहेत. पर्यटन स्थळं विकसित करण्याची आहेत, आहे त्या पर्यटन स्थळांचं एक्सटेन्शन करण्याचे आहेत किंवा पर्य जागतिक पर्यटक कसं आकर्षित होईल या दृष्टीनं काही नवीन योजना किंवा नवीन प्रकल्प ते सुद्धा राबवण्यासाठी खूप संधी आहेत. मी आज विभागातल्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की इंटरनॅशनल टुरिझममध्ये जे एक्सपर्ट एजन्सीज आहेत, सल्लागार आहेत, की जे आपल्याला महाराष्ट्राचा एकूणच टुरिझमचा सुधारित प्लॅन तयार करून देऊ शकतील, याच्यासाठी जागतिक स्तरावरच्या एजन्सीजमध्ये त्यातल्या काही ठराविक एजन्सीजना पाचारण करून त्यांचं प्रेझेंटेशन आपण घेऊ आणि जो त्यातला योग्य वाटेल त्याच्या या ठिकाणी आपण सिलेक्ट करू. तर त्या दृष्टीनं सुद्धा काम सुरू करण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. विशेषतः फोर्ट टुरिझम म्हणजे गडकिल्ल्यांवरचं टुरिझम याच्यावर सुद्धा या ठिकाणी आपण भर देतो. याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले अनेक पुरातत्व गडकिल्ले आपल्याकडे आहेत. म्हणजे मी आज पदभार स्वीकारण्यापूर्वीच मी प्रतापगडला या ठिकाणी गेलो होतो. एक पूर्ण दिवस मी प्रतापगडवरती होतो आणि तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दीडशे कोटी रुपयाचा प्रकल्प प्रस्ताव प्रतापगड संवर्धनाचा हा मंजूर केलेला आहे आणि त्यातलं पहिल्या टप्प्याचं काम सुरू आहे. ते सुद्धा आम्ही पाहिलं आणि तिथं लक्षात आलं आपल्या की आम्ही जे ते माननीय शिंदे साहेबांनी त्यावेळी जो प्लॅन मंजूर केला होता तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा प्रतापगड जसा होता तसा रिस्टोर करण्याचं काम त्या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. थोड्याशा काही त्रुटी त्या कामामध्ये मला जाणवल्या, त्या दुरुस्त करायला मी सांगितल्यात आणि पुन्हा एक महिन्याभरानंतर मी प्रतापगडवरती जाणार आहे. प्रतापगडावरती चार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली तळी आहे की ज्या तळ्यांच्या माध्यमातून इतक्या उंचीवर सुद्धा तिथं बारमाही पाणी उपलब्ध आहे. ती तळ्यांचं संवर्धन करणं, रिस्टोर करणं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाळ वगैरे जे काही साठले, थोडंसं लिकेज आहे ते काढून पाण्याची मुबलक सुविधा पर्यटकांना तिथं मिळाली पाहिजे. अशा सगळ्या गोष्टींचं मी तिथं पाहणी केली. त्याचबरोबर जलपर्यटनाला महाराष्ट्रामध्ये खूप वाव आहे, वनपर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे, कृषी पर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती भर देण्याचं आजच्या बैठकीमध्ये मी सांगितलेलं आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सविस्तर त्याचा विस्तृत आढावा पर्यटन विभागाच्या या ठिकाणी मी घेणार आहे. त्याचबरोबर खनिकर्म विभाग जो आहे, विशेषतः मेजर मायनिंग्स, ज्या मोठ्या खनिज कर्माच्या माध्यमातून ज्या काही माइन्स राज्यामध्ये उपलब्ध आहेत, माइन्सच्या साईट्स ऑलरेडी आयडेंटिफाय झालेल्या आहेत, त्यातल्या काही सुरू आहेत, काही बंद आहेत, तर त्या बाबतीतला सुद्धा मी आढावा घेतला. साधारणतः साडेतीन हजार कोटीच्या आसपास रेव्हेन्यू हा मायनिंगमधनं राज्याला मिळतो. तर ज्या माइन्स काही तांत्रिक अडचणीमुळे बंद आहेत किंवा चालू होऊ शकलेल्या नाहीत, त्याचाही विस्तृत प्रेझेंटेशन जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात माझ्यासमोर ठेवायचं या ठिकाणी मी त्या विभागाला सूचना दिलेल्या आहेत. माजी सैनिक कल्याण विभागामार्फत सुद्धा मी आढावा घेताना खूप सुविधा आपल्याला माजी सैनिकांना त्यांच्या परिवाराला देण्यासारख्या आहेत. कारण मेस्को म्हणून जे आमचं महामंडळ आहे ते माजी सैनिकांना, त्यांच्या सेवानिवृत्त झालेल्या सैनिकांना नोकरींच्या संधी उपलब्ध करून देत असते. तर त्या बाबतीत सुद्धा मी बाहेरच्या राज्यातल्या जी काही एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्यांनी प्राधान्यानं मेस्को मार्फत महाराष्ट्रातल्या माजी सैनिकांना तिथं सामावून घ्यावं यासाठीचे सुद्धा नियोजन आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेलं आहे. आणि त्या बाबतीत सुद्धा निश्चितपणे माजी सैनिकांना अधिक चांगल्या सुविधा देणं, त्यांना जी काही जिल्ह्यामध्ये हॉस्टेल्स आपली आहेत किंवा जी विश्रामगृह आहेत जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी ती अधिक चांगली करणं की जेणेकरून आपला माजी सैनिक जेव्हा जिल्ह्याच्या ठिकाणी एखाद्या कामासाठी येतो त्याची राहण्याची गैरसोय असते तेव्हा त्या सुविधा त्यांना कशा पुरवता येतील. माजी सैनिकांचे बरेचसे प्रश्न हे जमीन बाबींच्यासाठी असतात, त्यांच्या जमिनींचे काही वाद असतात, त्यांना वहिवाटीला काही ठिकाणी अडचण केली जाते, त्यांना काही ठिकाणी रस्त्याला आडकाठी केली जाते, काही शासकीय वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांचे प्रलंबित कामं असतात. तर यासाठी जिल्हा सैनिक कल्याण अधिकाऱ्याचं कार्यालय अधिक मजबूत कसं करता येईल, तिथं नव्यानं भरती करून अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची किमान महिन्यातनं एकदा दोनदा माजी सैनिकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी अधिकारी कशा पद्धतीनं फील्डवर जातील याचं सुद्धा.
Audio Jungle.